Laxman हाकेंकडून आरोप केला जातोय ओबीसीवरती घाला घातला जातो राज्य सरकारकडून.
चला, कोणाचे लय महत्व देऊ नका, चला.
उद्याच्या
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता अजितदादांनी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नये, अजितदादा पवारांनी शरदचंद्रजी पवारांचा वारसा सांगू नये, कारण अजितदादा तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. एका यू पी एस सी देणाऱ्या मुलीला जर तुम्ही तिच्यावरती अशा पद्धतीनं दादागिरीची भाषा करत असाल, अय मी कोण बोलतो, ए थांब, ही जी भाषा आहे ही अजितदादांनी सुधारावी. आणि जर तुम्हाला भाषा सुधारायची होत नसेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नका. तुम्हाला बाबासाहेब वगैरे हे तर कळणारच नाही, तेवढी तुमची कुवत नाही, तेवढी लायकी नाही, तेवढं तुमचं शिक्षण नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काय जमतं?
प्राध्यापक Laxman Hake यांच्या उपस्थितीत बारामतीमध्ये मोठा मोर्चा झाला, पवारांवरती टीका केली, उद्या इंदापूरमध्ये मोर्चा होतो.
कुठेही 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 वाद वगैरे कुठेही नाही. शेवटी मराठा समाज आणि ओबीसी समाज हे दोन्ही समाज यांच्यात जो आपण पाठी आपल्या तुम्हाला पाहताय, हे दोन्ही समाजाला एकत्रितरित्या दोन्हीला दोन्ही समाजावरती अन्याय होणार नाही या बाबतीमध्ये राज्य सरकार काळजी घेईल. आणि निश्चित प्रकारे एवढं सांगतो की असं उलट मी तुम तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की आपण सगळेच माणसं आहोत, सगळ्यांचं रक्त लाल आहे, विनाकारण तर समाजा समाजामध्ये काही लोक भांडणं लावायचा प्रयत्न करतायत, असं कुणी करू नये आणि शासन दोन्ही समाजाला सारखाच न्याय देईल.
Laxman हाकेंकडून आरोप केला जातोय ओबीसीवरती घाला घातला जातो राज्य सरकारकडून.
चला, कोणाचे लय महत्व देऊ नका, चला.
उद्याच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.